मित्रांनो, तुम्ही आवाज ऐकू शकता, दिसायला सेम आहे पण फरक खूप आहे.
हा पिल्सा आहे, वेगळा आहे. आणि हे बघा वडा मासा, वडा बघा किती मोठा आहे. वडा हे जे आज मस्त बोनी करते, आज तेजाचा दिवस आहे. हो ऐकू ना नाही बोनी बघा साईज बघा,
सावकाश.
लागला बघा फटका त्याचा कुठला. आली बघा वरती आली. ई बाबा बाबा
मंडळी मस्त एक नंबर वाव आहे.
बघा
सोड.
मोठा मागेल
बघा किती ताकद लावतोय.
गोडे आली ते.
आणि
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी मोठ्या वानात आलंय, पाणी पण थोडंच आहे ना. बघा आपल्याबरोबर कोण आलंय, आपले मित्र वैभव, तेजस आणि तन्मय.
तर मंडळी बघा आता मोठं मावरं भेटलं पाहिजे म्हणून आम्ही आता तपस्याला बसलोय सगळेजण. बघ आमची तपस्या चालूच आहे.
आमची तपस्या चालूच आहे, 50% झाले.
मोठं काहीतरी पडलं पाहिजे त्याने, त्या आशेने ते तपस्या करतात.
50% झाले आता.
काय बोलायचं आता, चला
ओम नमः शिवाय.
बघू काय मिळते व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा, आज जाम मजा येणार आहे. तर बघा मंडळी, बोसकं पण भरून ठेवले आपण. आता म्हावरं सर्व बोसकेमध्येच गेले, पण थोडाच पाणी बाकी आहे. आता सर्व उतरायची तयारी करतात. रेडी काय रे मंडळी?
रेडी.
वडा बघा,
ये वडा
एक नंबर.
हाताने वडा पकडायचा पराक्रम केलेला आहे
कडक
वा,
आम्ही. लाईव्ह वडा
काय रे
बोनी केलं इथं आकाशनी,
पकडलेला हाताने.
काय का माहित नाही.
बोनी केली आहे इथं.
लाईव्ह वडा पकडलेला आहे, पाहू शकता गाईस लाईव्ह वडा.
काम 25. ते बघ काय मोठं गेला, एक नंबर वडा भेटला.
वडा बघा, आहे वडा बघा.
दाखवा.
पिलसा दिसतोय मित्रांनो तिथे. आणि आकाश चाललाय आपलं बोसके करायला.
तर मंडळी पहिला बॉल मारून घेतो.
चला
नाही इथं आकाश पहिला वल मारतोय.
I I
बसले एक नंबर.
हा हा हा, बोय उलटे.
घालले घालले घालले, दोघं पाहिजे रे.
मावर बघा, मावर
नुसता मावरा, नुसता मावरा, नुसता मावरा, नुसता मावरा.
मावर, I I मावर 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 मावर
पाहू शकता मावऱ्यांचा मारा
मावरांच्या मारा
त्यांना दाताने दोन शिंगाला पकडलेला आहे.
मावऱ्या.
दोन्ही साईडला त्यांना बोलले
ठीक आहे चल, दोन शिंगाला भेटल्या तर.
काय ह्याच्यात पण आला एक.
1 2 3.
ओ ये I I I
बघ कसला मोठा पिलसा भाई, कसला पिलसा.
आई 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 ये ए जिंदा है जिंदा.
जिवंत.
ताजा आहे ताजा.
जा ए ब्रदर.
हे बघा,
त्याच्यात नको ते उर्वीन.
तर मंडळी फायनली तेजसला उतरवलं आहे वाहण्यात. आणि बघ वडा ये, वडा ये बघ.
आकाश
हा तेच आहे, तोच आहे, तेच आहे.
हाताची पकडायला लागलाय.
गेला आपण
हाताचीच भेटेल.
बघा.
हे वावा जाऊ नको, पाण नको तो. तेजस झाल्या नको बाय तू बाहेर बाहेर बाहेर.
नाही ना वड माझं पडू कशी
कशाला
हे बघा, वाव लागली, वाव लागली.
वाव लागली बारके पायाच्या वरती आले. हे काय बघ कशी पाय ना जायले. खोल बायला.
याला पाय नाही लागली, पाय लागलीच नाही.
हा चल, ही मोठी आहे, ही पण वावा, ही पण वावा. चल तर मग आणखी चल. आलो आलो आलो. काय नाही वरात यान पिलसान मोठं.
वराची असेल मोठी, वराची लांब झालं काय मी पण टेन्शन घेऊ नको.
ए तू झालं चालू नको,
हे काय
तू बाहेर बाहेर का नाही काटा असल्याला पाय कोसकेन.
कंचा काटा
शिंगाली बिंगाली चिवून कोसकेन पा आतमध्ये.
शेबे बा आहे बघ.
तुला तिथं घे, घाबरू नको. शेवरी आहे.
हे बघा, पहिली बोनी तेजानी केली.
शेवरीची सुरुवात.
पहिल्यांदा वाहण्यात उतरलाय तो, पहिल्यांदा वाहण्यात उतरलाय बघा. आणि हे बघा वडा मासा, वडा बघा किती मोठा वडा आहे, वडा
मासा
वडा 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 वडा
बघा किती मोठा आहे. हे बघा वडा बघा किती आहे,
नाही वडा मासा
त्याची सेक ते
बघा वडा मासा बघा किती मोठा मासा.
कोण पकडीत आहे तिचा?
मी मी मी
वैभव पकडीत.
गेम केला रे मी टाकीन याला.
दिला
आज तेजसचा दिवस आहे.
तेजस, हा तेजस राहिलाय.
आज तेजसचा दिवस आहे.
ही वावीचा दिवस.
वैभव, ए वैभव,
नाही वावीचा हो.
इथे आहे रे.
अरे हात वाला ना माझा.
हे पिलसा घे, पिलसा घे.
ए तो बिलचा किती बघ.
ए मिनी काढला.
दोन्ही हाताची पकड, दोन्ही.
हे बघा पिलसा बघा, पिलसा बघा. तेजा आज मस्त बोनी करते, आज तेजाचा दिवस आहे. हे बघा मित्रांनो, तपस्या केली त्याचं फल भेटलं आम्हाला. खाटकोट भेटला, खाटकोट.
काटकूट.
ओ साईज बघा काय आहे भेंडी, बघा साईज बघा काय
आहे आहे.
दिसत नसेल सावली मुले. बघा साईज बघा काय आहे खाटकोटची भेंडी.
टपाल टपाल. चालेल चालेल. तेजस टपाल टपाल तू.
हे बघा रमेश काकाला वडे बघा किती भेटलेत, मोठे मोठे ते पण.
थांब कशी
हे बघा
काय बाबा, हे बघ काय काला मासा
खाटकूट बघा किती खाटकूट मोठी आहे.
आहे? ऐसा ऐसा उभं उभं उभं. थांब थांब थांब.
झटका
हाजरीला व्हायलाच मासा आहे.
काटकूट काटकूट.
खाटकूट लागलाय बघा, फटका त्याचा फटका लागलाय.
कसला यो
मला चिखल उरीन.
काय कसला वजन आहे, 5 किलो असेल.
बाबा पाच
कांदा झाला कांदा बोलता. ए काय सुरमई? ए नाही नाही सुरमई ना भलतच काय.
सुरमई पापलेट
आई आई आई, मासं बघा कसं तरपरते, अंगाची माती.
माती. तर मंडळी वावीचा बिल आहे.
हा
वाव घालताना बिल करते, फटफडले.
हा
इथे बिल आहे, तिथे बिल आहे. बघू किती वावे आहेत.
ई बाबा बाबा, वा भेंडी तयारच होती ती.
एक नंबर वाव निघाली. <laughs> तयारच होती.
बघा आकादाला बिनाकारण वाव किंग नाही बोलत. बघा तिने खड्डा बघा कसा केला.
काय गेली सरळ गेले खाली.
पहिला आता ते पळायला लागेल.
चला बाबू वरती चल परत.
काही गेली
आली बघा वरती आली.
बाबो.
काय नाही खाल्लं, साजावलेलं आहे.
अचिव्हमेंट I ये भेटली.
तर मंडळी मस्त एक नंबर वाव आहे.
आता बोला घालेल ती वाव, आता बोला घालेल ती वाव.
काय नाही प्रूफ ब्रूफ काय नाही करायचं कोणाला, जो मानते हैं वही जानते हैं.
नाही रे.
अरे भाऊ फोटो
मित्रांनो खूपच मेहनत आहे याच्यात.
हा थंबनेल मध्ये वैभव लागेल.
असं वाटतं तुम्हाला खाऊ गोष्ट आहे वाव पकडणं. तुम्ही या, दादा बोलवतोय, या बघा कसं पकडतायत.
या जेवण पण भेटेल, 24 तास जेवणाची व्यवस्था आहे.
हा जेवण पण भेटेल, टेन्शन घेऊ नका. खाण्यापिण्यात कमी नाही करणार तुम्हाला.
रूम पण आहेत, रूम पण अवेलेबल आहेत.
हे बघा आता दादाने दुसरी वाव काढायला घेतली बघा.
बारके
छोटी वाव आहे पण छोटी वाव पण काढायला खूप टेन्शन येते मित्रांनो. तिचा चावा लागला ना, तिचा चावा बेकार असतो सगळ्यात.
बारके
एक्सपिरियन्स मॅटर, एक्सपिरियन्स शिवाय काही नाही. आपल्याला वाव दिसत, हा
बावट्या पडल्या ना आपल्याला दिसत नाही, मग ते शोधायला लागते,
वाव दिसत पण नाही. पण दादा कसा शोधून काढतोय मलाच नाही समजत.
बिल पट्टा बघायला लागते फक्त.
बघा छोटी वाव आहे इकडे.
तर मंडळी बघा वाहनं पेलून झालंय 90%. आता बोसक्याला वॉल मारायचा बाकी आहे फक्त. वॉल पण मस्त एक नंबर आहे. आणखी मोठं पिलचा सर्व मिक्स मावर आहे, बोय मावर जास्त आहे. रमेश मामा रोशन सर्व आले आता. चला बघू आता काय मिळते बॉलाला.
मित्रांनो तुम्ही आवाज ऐकू शकता किती मोठा वल आहे ते.
मावरा हे बघा
थांब थांब, नेऊ नको, उचलणार नाही.
बघा पिलसा मारतोय, पिलसा मारतोय.
बघा मित्रांनो आवाज आहे का फक्त आवाज नुसता.
तोंड पिलसा मोठा पिलसा आहे पण.
ही आहे मेहनत.
ये बास पिलसा बघा मित्रांनो. आई ये
हे बघा
डोलच आहे, डोलच आहे.
मांगेली आहे.
मांगेली
फरक फरक पिलसा ना मांगेलीचा.
मांगेली मांगेली साईज बघा साईज.
हे बघा पिलसाचा आणि मांगेलीचा फरक असतो. तुम्हाला तिकडे बघा मोठे पिलस दिसत बघा तुम्हाला इकडे मोठा पिलसा दिसत असेल. आणि
मांगेली
ही याला बोलतात मांगेली.
मांगेली बघा किती मोठा मांगेली आहे.
ताकद जास्त होते.
हा
बघा किती ताकद लावतोय.
की बॉडी आली ते
आणि पिलसं दाखव आकाश, काय फरक आहे
जमीन आसमानचा फरक आहे. याला डोलच बोलतो काही जण पिलसाला.
जमीन.
बघा. दिसायला सेम आहे पण फरक खूप
हा पिलसा आहे
खलपट पण वेगळा आहे.
आहे.
आणि ही मांगेली आहे बघा.
हिचा डोला बारका, हिचा मोठा मध्ये.
हा
खलपटची साईज पण कलर पण बघा,
हा वेगळा वेगळा असतो.
बघायला पक्के जाते.
हे बघा, आता दुसरा पिल मारायला घेतलाय, आता दुसरा वल मारायला घेतलाय बघा.
दोन घेता बॉल,
आणि याच्यात पण खूप मासली भेटले मित्रांनो बघा.
दोन घेता ना?
हा दुसरा वल मारतोय आता.
मामा थोपला
आणि तशी मेहनत पण आहे मित्रांनो बघा, किती जोर लावायला लागतो, किती ताकद लागते. आज मला दादाचा बॉडीचं रहस्य समजले.
बॉडी ताकद बोल.
हा, बॉडीचं रहस्य बाबा, प्रोटीन बिटीन काय नसते, सगळा मेहनतचा कमाल आहे.
हा दुसरा वल आलाय.
एवढं वाहन आपल्याला उचलायला लागतं,
चले
हे कसं उडतंय बघा खाऱ्या पाण्याचे.
मच्छी उचलायला लागते, तेव्हा एवढं बॉडी बनते बघा.
हे रोशन आता डायरेक्ट किती डायरेक्ट टाकू
तेच बरं.
बघा मावर मावर मावर.
मावर मावर
ते रमेश मामाने वाना पण पेलून टाकील का.
रमेश मामा आपले, रोशन, वैभव.
वडा बघा,
एक नंबर आज वडा मस्त भेटले.
हे बघ वड्याचं काम
खतरनाक आहे वडा.
काय
25 गेला रोशनने.
आज सगळे वडत धरते.
दुसरा वल उचलायला घेतलाय. तिथं हा मागे आपला पहिला वल होता आणि हा दुसरा आहे.
आज काय काय नाही आपला, फक्त मावळं तुला आता. बघा बघा बघा, म्हणजे आज बघायचं आता मावळं. हा
आता म्हणजे मामा टाकाल तो
टप टप
बाहेर राहिलाय थांब, लक्ष दे. काय नाही उडे नाही आपण माहित आहे का रे, टपला गेला ना तेवढा.
टेकू
होय
काय दादा?
पकडून पिलसा
बघा
दाखव.
पिलसा बघा, पिलसा.
अजून पण आहे दोन मोठे होडी नाही.
4-5
आज पिलसे खूप पडले मित्रांनो, मोठे मोठे वड मासे बाबा.
वडा बोलले वडा वडा. तर मंडळी मारू दावाला घेतले.
हे बघा
वाव
तुम्ही पाहू शकता सोनी मोरा बाबू बाबू ती मागे पण घेते.
मित्रांनो, अशी मच्छी दवली जाते बघा. वाव पण आहे, वडा पण आहे, सगळं आहे त्याच्यात. बघा आता कसं मावर दिसेल तुम्हाला.
पण काय बोलतो
बाई, मी स्ट्राईक दिलं तुला, माझं नाव घेतलं तर. आई आई आई, वडा बघा, वडा
ही बघा चिंबोरी, बघा चिंबोरी गाईस.
ही आहे मोठी वाम, ही चिंबोरी.
चिंबोरी पण बघा बघा.
चिंबोरी बघा, वड्याची साईज बघा.
वडे बघा वडे.
वडे
वडाला वडा 150 रुपया किलो. वडाला वडा, वडा कसा उडतो बघा, पातूर पातूर
कैसे उडते, पातूर पातूर वडा.
पातूर पातूर
आ
वडा.
ते भेटलेत आपल्याला खूप छान असे. बघा काय मच्छी भेटली, आता पाहूया लवकरच. 1, 2 आणि 3.
दर्याचा खजाना.
दर्याचा खजिना. ये बात.
चिवणी चिवणी
कडक बरं मेंढ पाहिला म्हणजे काहीतरी असेलच मोठं.
मोठं म्हणजे एकदम मोठं असं वाटतंय मला.
मोठंच एकदम, एकदमच मोठं बाबा. छोटी मच्छी घेतच नाही आपण. मोठी झाली नाही.
बघू ना काय निघतंय यामध्ये.
हे बघा वडा पिलसा इथं काय आहे?
एक सरप्राईज आहे, सरप्राईज आहे काहीतरी.
खाटकुट आहे. सरप्राईज आहे, दाखवल मी खाटकूट.
खाकुटी आहे, खाकुटी.
आता यामध्ये पडेल तर बघू आपण.
हाय ते दाखवा, रियालिटी ते रियालिटी.
नाही तर काय,
ये वैभव, डब्बा दे मला.
लेकिन डबा हे पार्सल कर डबा.
हे ते साप, ते डब्बा दे.
अरे मी कोलब्या का नाही.
एक वर्षाचा टाकता आपण.
हे दे, कोलबी टाकेल नंतर.
एक 2 3 पाऊस.
1 2 3.
ओ हो,
ओ ये उन्हाळ्यात पाऊस मावऱ्यांचा.
ए डबा गेला माझा.
ओय वैभव, ते डब्बा उडव.
साईज बघा कवडे आहे, खतरनाक साईज पण
वैभव, ते डब्बा टाक.
देतो डबा उडा.
एकदम.
तर मंडळी बघा मस्त की मावरं पडले आज आपल्या ना. पिल्सा, वडा, मांगेली, वडे मस्त पडले आज.
आता हटको येतात तिथं.
बघा खाटकूट
खाकुटी
ट्रान्सफर खाटकूट.
या करता किली पण आहे पडलेलं.
ए मावरं बघा, मावरं बाबा बाबा मावरं
तर मंडळी वैभव आलेला आणि तेजस, तन्मय, रोशन.
बघा.
वैभवचं पण चॅनल आहे वैभव पाटील, आणि तन्मयचं पण चॅनल आहे तन्मय पाटील ब्लॉग्स, नक्की बघा.
ए फोन
आणि रोशनचं तर चॅनल आहे मी भेंदरकर, नक्की बघा.
मी तुमचा लाडका Akash Bhoir.
आणि आपला रमेश मामा भरपूर दिवसांनी आलाय. रमेश मामासाठी एक लाईक तर बनतेच. आज सर्व काम त्यांनीच केले वाहनं पेलायचं. तर मंडळी आता वाहनं पेलून झालाय, आता मावरा घेती चालू स्टेशनला.
मार्केटमध्ये
भरपूर दिवसांनी आले, मित्र पण आलेले. तेजस तर फर्स्ट टाइम उतरला वाहण्यामध्ये,
पहिला हे काढलं, पहिला हे काढलं, पहिला हे काढलं.
पहिलाच वडा पकडला. सुरुवात तर वड्यानेच झाली सर्वांची.
वडा खाला वडा.
मेन म्हणजे रमेश मामा, रमेश मामानी पण मस्त काम केलं. सर्व वाहनं त्यांनीच पेरला, कारण की पाणी स्लो सुकत होता, तर मावरी सर्व आपल्या बोसक्याजवळच आलेलं. तर मंडळी तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.